हरभरा मर रोग याच्याविषयी बीज प्रक्रिया आपण समजून घेतलेली आहे. हा प्रॉब्लेम आल्यानंतर तुम्ही नीट बघा, सगळीकडे प्रॉब्लेम हा खालच्या लेवलला आहे, जमिनीत प्रॉब्लेम आहे, वरती नाही. फवारणी करून उपयोग होत नाही. या ठिकाणी आपल्याला बीज प्रक्रियाच महत्त्वाची आहे किंवा आळवणी. आणि कुठलाही शेतकरी आळवणी करण्यासाठी तयार होत नाही आणि म्हणून त्याचं त्या ठिकाणी नुकसान होतं. स्प्रे करून उपयोग होत नाही. मग समजा एखाद्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये मी बीज प्रक्रिया केली, साहेब तुम्ही सांगितलं अमृत प्लस सीड ट्रीटमेंट किट घेतलं, ट्रायकोडर्मा लावलं किंवा मी कुठल्या तरी बुरशीनाशक घेतलं, मी ट्राय कलर बुरशीनाशक आहे बेस्ट ॲग्रीचं किंवा वार्डन एक्स्ट्रा आहे, मी त्याची बीज प्रक्रिया केली आणि तरीसुद्धा जर मला पहिल्या 45 दिवसामध्ये 60 दिवसामध्ये हरभरा पिवळा पडलेला दिसत असेल तर त्यावेळेस मी कुठली फवारणी करू नाही. त्यावेळेस NPK कॉन्सो 1 लिटर घ्या, व्हॅमिझोन घ्या 100 ग्राम, ट्रायकोगार्ड 500 ग्राम, 150 लिटर पाणी तयार करा, नोझल काढा आणि प्रत्येक झाडाच्या म्हणजे तासाला धरून पाणी टाकायला सुरुवात करा. हे 150 लिटर पाणी एका एकरला संपवणे हा सगळ्यात रामबाण आणि अतिशय कारगर असा इलाज आहे, जेणेकरून पुढच्या 48 तासात हरभऱ्याची मर ही थांबेल. फक्त एक लक्षात घ्या की हे जे पाणी आहे ह्या पाण्याचा स्पर्श या ठिकाणी मुळांवर झाला पाहिजे, म्हणजे ड्रेंचिंग जी आहे ती डायरेक्ट आपल्याला झाडाच्या खोडाजवळ मुळाजवळ करायची आहे. हे जर केलं तर आपण मर थांबवू.